नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जेवण रिहीट करणं सुरक्षित आहे का? बऱ्याच जणांच्या घरात उरलेलं जेवण परत गरम करून खातात, पण खरंच हे आरोग्यासाठी योग्य आहे का? या विषयावर तज्ज्ञांनी काही महत्त्वाची मार्गदर्शन दिली आहेत. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे रिहीट करणं धोकादायक आहे का? उत्तर आहे नाही. जर अन्न नीट व्यवस्थित गरम केलं तर ते सुरक्षित आहे, पण अट एवढीच की ते दोन तासांच्या आत खाल्लं गेलं पाहिजे आणि परत परत गरम करणं टाळलं पाहिजे. आता पाहूया कोणते पदार्थ रिहीट करणं टाळावं. पहिल्यांदा म्हणजे पालेभाज्या, जसे की पालक, शेवग्याची शेंगा, शेवग्याचा पाला. या भाज्यांमध्ये व्हिटॅमिन सी आणि बी ग्रुप जे जीवनसत्वांच्या प्रमाणात जास्त असतात, परत गरम केल्यावर ते नष्ट होऊ शकतात. नंतर म्हणजे अंडी, चिकन आणि मशरूम. हे सर्व खूप तापमानावर किंवा वारंवार रिहीट केल्याने किंवा परत गरम केल्याने हे पदार्थ रबरासारखे बनतात आणि प्रोटीनचा गुणधर्म कमी होतो. फ्राय केलेले पदार्थ, तेल वारंवार गरम केल्यावर त्यात ट्रान्सफॅट्स तयार होऊ शकतात. यामुळे कोलेस्ट्रॉल वाढतं आणि हृदयविकाराचा धोका देखील निर्माण होतो. पिझ्झा, बेकरीचे पदार्थ परत परत गरम केल्यानंतर चिवट होतात आणि पौष्टिकता कमी होते. पण एक मजेशीर गोष्ट म्हणजे भात. रात्रीचा शिजवलेला भात दुसऱ्या दिवशी परत गरम करून त्यात रेझिस्टंट स्टार्च तयार होतो. हे स्टार्च फायबरसारखं काम करतं आणि डायबिटीज असलेल्या रुग्णांमध्ये शुगरची पातळी पटकन वाढवून देतं. म्हणजेच भात रिहीट करणं डायबिटीजसाठी फायदेशीर ठरू शकतं. भाज्या शिजवताना त्या पाण्यातले जीवनसत्व कमी करतात, पण तेच पाणी जर आपण सूप, रस्सा किंवा आमटीत वापरलं तर ते पोषणमूल्य टिकवू शकतं. काही लोक स्वयंपाकात सोड्याचा वापर करतात. थोड्या प्रमाणात ठीक आहे, पण जास्त प्रमाणात सोडा वापरल्याने ॲसिडिटी आणि गॅसचा त्रास निर्माण होतो. चहा, कॉफी वारंवार गरम करू नये. दूध पटकन खराब होतं आणि चवीतही फरक पडतो. वयोवृद्ध लोकांसाठी मऊसर, सहज खाता येईल असं जेवण महत्त्वाचं आहे. अशा वेळी थोडं पोषणमूल्य कमी झालं तरी डायजेशन सोपं असणं जास्त महत्त्वाचं असतं. शेवटी पाहूया तज्ज्ञांचे तीन महत्त्वाचे टिप्स. जितकं आवश्यक आहे तितकं जेवण शिजवलं पाहिजे, उरलेलं टाळलं पाहिजे. शिजवलेलं अन्न जेवण जास्त वेळ हवेत उघडं ठेवू नका. नीट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. रिहीट करताना शक्य तितक्या कमी तेलाचा वापर करा. तर मंडळी, उरलेलं जेवण रिहीट करणं हा गुन्हा नाही, पण ते योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात करणं महत्त्वाचं आहे. आरोग्य जपा, जेवण ताजं ठेवा आणि पोषक मूल्य वाया घालू घालू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.